नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात इतकं दुःख का येतं हे तुम्ही कधी विचार केलात का? चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ ती एक मोठी चूक जी कुंभ राशी वारंवार करते आणि मग आयुष्य दुःखांनी भरून जातं. तर याचबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातलं प्रत्येक सत्य तुम्हाला स्वतःबद्दल नवं काहीतरी शिकवणार आहे. चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. कुंभ राशी ही बुद्धिमान, स्वातंत्र्य आणि वेगळ्या विचारांची राशी मानली जाते, पण याच वैशिष्ट्यांमुळे त्यांच्या जीवनात बरंच दुःख येतं. ते खूप मोठे स्वप्न पाहतात, पण वास्तवात त्यांना अडथळे येतात, कारण स्वप्नांच्या मागे धावताना ते जमिनीवर राहायला विसरतात. त्यांचं मन खूप पुढे धावून जातं आणि त्यामुळे जेव्हा गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत तेव्हा त्यांना खोलवर धक्का बसतो. हीच त्यांची पहिली मोठी चूक असते, अपेक्षा खूप मोठ्या ठेवणं आणि वास्तवात तुटणं. कुंभ राशीचे लोक मुळात खूप संवेदनशील असतात, पण ते बाहेरून कणखर दिसतात. त्यांच्या अंतर्मनाला फार पटकन धक्का लागतो. ते प्रत्येक नातं पूर्ण मनापासून जपतात, पण जेव्हा समोरच्याकडून त्यांना तितकीच किंमत मिळत नाही तेव्हा ते मनाने खचतात. या राशीची चूक म्हणजे नात्यांमध्ये अतिउत्साहाने गुंतणं, प्रत्येकावर विश्वास ठेवणं आणि प्रत्येकाकडून तेच प्रेम, काळजी, प्रामाणिकपणा अपेक्षित करणं. जेव्हा हे होत नाही तेव्हा ते दुःख अनुभवतात. या राशीचे लोक नेहमी लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या भावना आणि गरजा बाजूला ठेवून ते इतरांच्या आनंदासाठी झगडतात. पण आयुष्यात एक टप्पा असा येतो की जेव्हा लोक त्यांच्या या त्यागाला गृहीत धरायला लागतात तेव्हा त्यांना जाणवतं की आपण एवढं केलं तरी आपल्याला काहीच मिळालं नाही. ही चूक, इतरांना खुश करण्याच्या नादात स्वतःला विसरणं, त्यांना वारंवार दुःख देत राहते. कुंभ राशीचे लोक अत्यंत स्वातंत्र्य विचाराचे असतात, पण कधीकधी त्यांची हीच स्वातंत्र्य वृत्ती त्यांना लोकांपासून वेगळं करते. त्यांचे विचार, स्वप्न, तत्व खूप वेगळी असतात आणि त्यामुळे त्यांना समजून घेणारे कमी मिळतात. ही एक मोठी चूक, आपले विचार सर्वांना समजतील अशी अपेक्षा ठेवणं. जेव्हा लोक त्यांना चुकीचं ठरवतात किंवा नाकारतात तेव्हा त्यांना दुःख होतं. यामुळे ते अनेकदा एकटेपणात जगतात. कुंभ राशीचे लोक फार मोठ्या ध्येयासाठी काम करतात, पण त्यांना संयमाची कमी असते. ते पटकन परिणाम पाहू इच्छितात. जेव्हा ध्येय गाठायला जास्त वेळ लागतो तेव्हा ते निराश होतात. ही चूक, अधीर होणं, त्यांच्या आयुष्यातील मोठ्या दुःखाला कारणीभूत ठरते.
जर त्यांनी संयम बाळगला तर ते मोठं यश मिळवू शकतात, पण घाईमुळे तेच स्वप्न त्यांच्यासाठी दुःखाचं कारण बनतं. या राशीचे लोक कल्पनाशील असतात. त्यांना स्वतःची एक वेगळी दुनिया तयार करायला आवडतं, पण वास्तव आणि कल्पना यांच्यात ते अडकतात. ते वास्तवाला स्वीकारायला कधी तयार नसतात. ही त्यांची चूक, वास्तवाला नाकारून फक्त कल्पनेत रमणं. आणि जेव्हा वास्तव धडकून समोर येतं तेव्हा ते सहन करायला कठीण होतं. हीच गोष्ट त्यांना मानसिक त्रास आणि दुःख देते. कुंभ राशींच्या लोकांचा स्वभाव म्हणजे खूप जास्त भावनिक होणं. ते सहज कुणाच्या शब्दाने दुखावतात. त्यांच्या मनाला लागणारी प्रत्येक गोष्ट ते खोलवर साठवून ठेवतात. कधी कधी वर्षानुवर्ष जुनी जखमही ते विसरू शकत नाहीत. ही चूक, भूतकाळाच्या वेदना विसरण्यात अपयश त्यांच्या वर्तमानाला खराब करतं, त्यांना दुःख देत राहतं. या राशीचे लोक खूप हट्टी असतात. एकदा डोक्यात काही ठरवलं की मग ते बदलायला तयार नसतात. पण आयुष्य नेहमी आपल्या म्हणण्यानुसार चालत नाही. जेव्हा गोष्टी त्यांच्या हट्टाप्रमाणे घडत नाहीत तेव्हा त्यांना खूप त्रास होतो. ही चूक, जिद्द आणि हट्ट यात फरक न करणं त्यांना दुःख देतं. खरं तर बदल स्वीकारायला शिकले तर त्यांचं आयुष्य अधिक सुखी होऊ शकतं. कुंभ राशीचे लोक नात्यांमध्ये फार अपेक्षा ठेवतात. त्यांना वाटतं की त्यांनी जे दिलं तेवढंच परत मिळायला हवं, पण प्रत्येकाचं देणं घेणं सारखं नसतं. जेव्हा समोरचा व्यक्ती त्यांच्या अपेक्षांप्रमाणे वागत नाही तेव्हा त्यांना दुःख होतं. ही चूक, अपेक्षा जास्त ठेवणं त्यांच्या जीवनात वारंवार दुःख आणते. कमी अपेक्षा ठेवल्या असत्या तर ते अधिक आनंदी राहिले असते. या राशीचे लोक स्वतःच्या मनातील गोष्टी सहज बाहेर सांगत नाहीत. ते दुःख मनात साठवून ठेवतात. इतरांशी बोलून मन हलकं करण्याऐवजी ते एकटेच सहन करतात. ही चूक, स्वतःच्या भावना दाबून ठेवणं त्यांच्या मनाला जास्त त्रास देते. खरं तर त्यांनी जर आपल्या जवळच्या लोकांशी मन मोकळं केलं तर त्यांना आधार मिळेल, पण ते स्वतःला एकटं ठेवतात आणि त्यामुळे दुःख वाढतं. कुंभ राशीचे लोक खूप मोठे विचार करतात, पण त्या विचारांना प्रत्यक्ष कृतीत आणताना ते थोडे मागे पडतात. त्यांची ही चूक म्हणजे स्वप्न मोठी ठेवणं पण योजना व्यवस्थित न करणं. त्यामुळे कधीकधी संधी त्यांच्या हातातून निसटतात आणि मग त्यांना पश्चाताप होतो. हा पश्चाताप त्यांच्या दुःखाचं खरं मोठं कारण ठरतो. स्वप्न पाहणं चांगलं आहे, पण कृती नसेल तरी स्वप्न अधुरीच राहतात.
कुंभ राशीचे लोक सहज कुणावरही विश्वास ठेवतात. त्यांचं मन स्वच्छ आणि प्रामाणिक असतं, पण जग नेहमीच तसं नसतं. त्यामुळे फसवणूक, धोका, खोटेपणा यांचा त्यांना सामना करावा लागतो. ही चूक, अंधविश्वास त्यांना वारंवार त्रास देते. जेव्हा त्यांना धोका होतो तेव्हा ते मनाने तुटतात आणि मग पुन्हा कोणावर विश्वास ठेवायला घाबरतात. या राशीचे लोक स्वतःच्या मनातील गोष्टी फार वेळा लपवतात. ते स्वतः दुःख सहन करतात, पण समोरच्याला काही सांगत नाही. ही त्यांची मोठी चूक आहे, कारण त्यामुळे लोकांना वाटतं की ते ठीक आहेत, पण आतून ते तुटत असतात. जेव्हा मनात खूप दडपण येतं तेव्हा ते ताण, नैराश्य, मानसिक थकवा या समस्यांना सामोरं जातात. हेच त्यांच्या आयुष्याचं दुःख वाढवतं. कुंभ राशीचे लोक खूप जास्त भविष्याचा विचार करतात. ते वर्तमान काळात जगायला देखील विसरतात. ही त्यांची मोठी चूक आहे. भविष्याबद्दल चिंता करताना ते आजचा आनंद गमावतात. ही चिंता त्यांना निराश करते. खरं तर जर त्यांनी वर्तमान काळात जगायला शिकलं तर जीवन अधिक आनंदी होईल, पण ते कधी काय होईल या विचारात अडकून पडतात आणि दुःख भोगतात. कुंभ राशींचे लोक खूप निस्वार्थी असतात. ते इतरांसाठी झगडतात, मदत करतात, पण जेव्हा त्यांना परत मदतीची गरज असते तेव्हा फार थोडे लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात. ही त्यांची चूक आहे. प्रत्येकासाठी सर्वस्व झोकून देणं, जेव्हा परत काहीच मिळत नाही तेव्हा त्यांना फार दुःख होतं. त्यांना शिकायला हवं की प्रत्येकासाठी झगडण्यापेक्षा योग्य ठिकाणी ऊर्जा द्यावी. कुंभ राशीचे लोक स्वतःच्या स्वाभिमानाबद्दल खूप जागृत असतात, पण कधीकधी ते अहंकार आणि स्वाभिमानातला फरक विसरतात. त्यामुळे नातेसंबंध बिघडतात. एकदा मन दुखावलं गेलं की ते माफ करायला तयार नसतात. ही चूक कठोर होणं त्यांना आयुष्यात एकटं पाडतं. जर त्यांनी माफ करणं शिकलं तर त्यांचं आयुष्य अधिक सोपं होईल. कुंभ राशींच्या लोकांमध्ये एक मोठी कमकुवत बाजू म्हणजे त्यांचा अतिभावनात्मक स्वभाव. एखाद्या छोट्या अपयशामुळेही ते स्वतःवर शंका घ्यायला लागतात. त्यांना वाटतं की ते कधीच यशस्वी होणार नाहीत. ही नकारात्मक विचारसरणी त्यांचं मन खचवत राहते. ही चूक स्वतःवर विश्वास न ठेवणं त्यांच्या दुःखाचं कारण ठरते. खरं तर ते खूप सक्षम असतात, पण स्वतःवरचा विश्वास हरवतात. कुंभ राशीचे लोक फार पटकन जोडले जातात. कुणाशी मैत्री, नातं, प्रेम ते अगदी पूर्ण मनाने करतात, पण जेव्हा नातं तुटतं तेव्हा त्यांना फार खोलवर धक्का बसतो, कारण ते नातं म्हणजेच त्यांचं जग मानतात. ही चूक पटकन गुंतून जाणं त्यांना वारंवार जखमी करतं. त्यांना शिकायला हवं की नातं महत्त्वाचं आहे, पण स्वतःचं आयुष्य त्यावर अवलंबून नसावं.
या राशीचे लोक स्वतःच्या कमतरता स्वीकारायला तयार नसतात. ते स्वतःला नेहमी योग्य समजतात. त्यामुळे जेव्हा कोणी त्यांच्या चुका दाखवतो तेव्हा ते नाराज होतात. ही चूक आत्मपरीक्षण न करणं त्यांना वाढवण्यापासून थांबवतं आणि यामुळेच त्यांना दुःख मिळतं. जर त्यांनी स्वतःच्या चुका मान्य केल्या तर ते अधिक प्रगती करू शकतील. कुंभ राशीचे लोक आपलं मन फार पटकन बदलतात. एकदा काही ठरवलं पण थोड्याच वेळात मन बदललं. त्यामुळे त्यांचे निर्णय नेहमी ठाम राहत नाहीत. ही अस्थिरता त्यांच्या आयुष्यात खूप गोंधळ निर्माण करते. ही चूक निर्णयांमध्ये स्थिरता नसणं त्यांना दुःख देते, कारण त्यामुळे त्यांचे ध्येय अनेकदा अंधारात लटकून राहतात. कुंभ राशीचे लोक खूप आदर्शवादी असतात. त्यांना वाटतं की जगात सगळं प्रामाणिक, स्वच्छ आणि सरळ असावं. पण जेव्हा वास्तव त्यांच्या उलट दिसतं तेव्हा ते खूप निराश होतात. ही चूक जगाला आपल्या आदर्शाच्या मापाने मोजणं त्यांना दुःखात ढकलते. वास्तव स्वीकारलं की मन शांत होतं, पण हे स्वीकारणं त्यांच्यासाठी कठीण असतं. कुंभ राशीचे लोक कधीकधी स्वतःला खूप एकटं ठेवतात. त्यांना वाटतं की कोणी त्यांना समजू शकत नाही, त्यामुळे ते नात्यांपासून दूर जातात. ही चूक स्वतःला अलग ठेवणं त्यांच्या जीवनातील मोठ्या दुःखाचं कारण ठरते. खरं तर जर त्यांनी मन मोकळं केलं तर बरेच लोक त्यांचं दुःख समजून घेऊ शकतात. या राशींचे लोक खूप मेहनती असतात, पण एकाच वेळी खूप कामं हाती घेतात. त्यामुळे कुठलंही काम पूर्णत्वाला जात नाही. ही चूक सर्व काही एकाच वेळी करण्याची घाई त्यांना मागे ठेवते. अपूर्ण काम आणि अपयश यामुळे त्यांना दुःखाचा सामना करावा लागतो. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर ते यशस्वी होऊ शकतात. कुंभ राशीचे लोक कधीकधी वास्तवापेक्षा कल्पनांच्या जगात जास्त जगतात. ते अशा गोष्टींची स्वप्न पाहतात ज्या प्रत्यक्ष शक्य नसतात. जेव्हा ही स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा त्यांना धक्का बसतो. ही चूक अवास्तव स्वप्न बघणं त्यांच्या दुःखाचं कारण ठरते. वास्तववादी दृष्टिकोन ठेवला तर त्यांचं जीवन अधिक स्थिर होईल. कुंभ राशीचे लोक आपले विचार इतरांवर लादतात. त्यांना वाटतं की त्यांचं म्हणणं नेहमी बरोबर आहे. त्यामुळे वादविवाद, मतभेद आणि नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो. ही चूक स्वतःच्या मताला सर्वश्रेष्ठ मानणं त्यांना दुःखात ढकलते. जर त्यांनी समोरच्याचंही ऐकलं तर नाती टिकतील आणि मन शांत राहील. कुंभ राशीचे लोक कधीकधी खूप उतावळेपणाने निर्णय घेतात. त्यांना वाटतं की पटकन कृती केल्याने सरळ सोपं होईल, पण नंतर लक्षात येतं की निर्णय चुकीचा झाला आहे. ही चूक घाई करणं त्यांना वारंवार दुःख देतं. जर त्यांनी थोडं संयम बाळगलं तर त्यांचं आयुष्य अधिक चांगलं होईल. या राशींचे लोक स्वतःचं दुःख दाखवायला घाबरतात.
त्यांना वाटतं की ते कमकुवत दिसतील, त्यामुळे ते सर्व काही आतमध्ये दाबून ठेवतात. ही चूक, भावनांना दाबणं, त्यांच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करते. जर त्यांनी मन मोकळं करायला शिकलं तर त्यांना खूप हलकं वाटेल आणि दुःख देखील कमी होईल. कुंभ राशीचे लोक कधी कधी खूपच परिपूर्णता शोधतात. सगळं परफेक्ट हवं ही त्यांची सवय असते, पण आयुष्यात सर्व काही परिपूर्ण नसतं. जेव्हा गोष्टी तशा होत नाहीत तेव्हा ते खूप निराश होतात. ही चूक, अति परिपूर्णतावादी होणं, त्यांना दुःख देतं. थोडं अपूर्णत्व स्वीकारलं तर जीवन अधिक आनंदी होईल. कुंभ राशीचे लोक भूतकाळात अडकून पडतात. जे झालं ते पुन्हा आठवत राहतात आणि त्यामुळे नवीन सुरुवात करायला ते घाबरतात. ही चूक, भूतकाळाला सोडून न देणं, त्यांना वारंवार दुःख देतं. खरं तर भूतकाळातून शिकून पुढे जाणं हाच योग्य मार्ग आहे, पण ते त्या आठवणींमध्ये अडकून पडतात आणि स्वतःलाच रोखून धरतात. कुंभ राशींच्या लोकांच्या जीवनात दुःख येण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या चुका. जास्त विचार करणं, अंधविश्वास ठेवणं, भूतकाळात अडकणं, भावनांना दाबणं आणि परिपूर्णतेचा आग्रह धरणं या सर्व गोष्टी त्यांना त्रास देतात. पण या चुका सुधारल्या तर त्यांचं जीवन नक्कीच बदलू शकतं. खरं तर कुंभ राशीचे लोक खूप हुशार, कल्पक आणि दयाळू असतात. त्यांनी फक्त थोडं वास्तव स्वीकारलं, संयम ठेवला आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर त्यांचं दुःख कमी होईल आणि जीवन खऱ्या अर्थाने आनंदी बनेल. तर फ्रेंड्स, कुंभ राशीच्या जीवनात दुःख येण्याचं खरं कारण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या सवयी आणि विचार करण्याची पद्धत. पण लक्षात ठेवा, ही चूक तुमच्या भविष्यातील सर्वात मोठ्या ताकदीत बदलू शकते. फक्त थोडं वास्तव स्वीकारा, भावनांना व्यक्त करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. मग नक्कीच तुमचं आयुष्य आनंद आणि समाधानानं भरून जाईल. श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोचक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असे टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.